रामकृष्ण हरी. आम्ही अ, अत्यंत महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करीत आहोत. आपण भजन म्हणतो आणि भजनाचा आवाज सुंदर येण्यासाठी आपण अ, माईक सिस्टीम उपलब्ध करतो. मात्र ती माईक सिस्टीम चालवताना बऱ्याच वेळेला माहिती नसल्यामुळे प्रॉब्लेम येतात आणि हे प्रॉब्लेम सगळे सोडून घेण्यासाठी आपल्याला अ, कोणीतरी तज्ज्ञ व्यक्ती त्याच्यातला मिळाला तर अ, फार छान होतं. आणि अशाच प्रकारे आज अ, म- मला भेटायला म्हणून अरविंद महाराज कठाणे या ठिकाणी आलेले आहेत आणि ह्यांना या संदर्भातली डिटेल माहिती आहे, कारण ते नेहमी या सगळ्या गोष्टीचा अ, वापर करतात, हाताळतात. तर आम्ही त्यांना विनंती केली की आम्हाला हे सगळं समजून सांगा. आम्ही नवीनच सगळा संच आणलेला आहे. आमच्या अ, जवळ भजनात अ, जी शिकायला येणारी मुलं आहेत ती प्रयत्न करतात, पण हे विशेष तज्ज्ञ असल्यामुळे यांच्याकडून आम्ही अ, अगदी सुरुवातपासून शेवटपर्यंत व्यवस्थित सेटिंग सेटिंग कसं करतात ते शिकण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर अ, मी विनंती करतो अ, अरविंद महाराजांना की त्यांनी आम्हाला ही सगळी सिस्टीम समजून सांगावी. यामध्ये अ, आपण अडीचशे वॅटचा एम्प्लियर एम्प्लिफायर आणलेला आहे अहुजा कंपनीचा, अडीचशे वॅटचा. नंतर स्टुडिओ मास्टर हा आठ चॅनलचा आणलेला आहे आणि त्या संदर्भात आपल्याला आपल्याला अ, अ, अरविंद महाराज हे सगळी माहिती देणार आहेत. तर मी त्यांना विनंती करतो की त्यांनी ही माहिती आपल्याला अ, सांगावी.
रामकृष्ण हरी. आता आपण हे सेटिंग कसं करायचं, याचे वायर कुठं लावायचे, तर पहिल्यांदा आपण हे बॉक्स अडीचशे वॅटच्या मशीनवर आपण हे सोळा सोळा ओमचे दोन बॉक्स आहे अवजा कंपनीचे. तर यामध्ये आपण प्लस मायनस वगैरे आणि हे बघा सोळा ओम, सोळा ओमचे असल्याकारणानं दोन सोळा ओम लावल्या लावल्यानंतर त्याचं आठ ओम होते. आता हे लावून घेऊ. पिना वगैरे मायनस प्लस बरोबर आहे. दोन्ही बॉक्स सुरू झाले. आणि ते आठ ओम झाल्यामुळे आपण इथे आठ ओमला लावले, लाल वायर आठ आठ ओमला आणि कॉमन म्हणजे काळा वायर कॉमनला लावला, कॉमन आणि आठ ओम. आता यामध्ये मिक्सर जोडायचा आहे मशीनला, तर ते आउटपुट आपण लेफ्टमध्ये घेऊ आणि इथे इनपुटमध्ये द्यायचं मशीनमध्ये, लाईन इन किंवा ऑक्स वन ऑक्स टू इथे कुठेही चालते. याला बटन आहे, याला बटन नाही राहत, डायरेक्ट म्हणजे ट्रबल बेस वगैरे याला येत नाही, जसं इथून येते तसं त्याच्यामध्ये जाते. त्याच्यामध्ये आपण करता येते सेटिंग.
लावून लावून द्या बाहेर. कुठे लाव लावू का?
लावा त्या बोर्डाला.
इथंच लावू ना
करंट जोडून.
माईक. माईक कुठे काढला होता? इथे. आता आपण मशीनचे वायर जोडले, मिक्सरमधून मशीनमध्ये आवाज गेलेला आहे. आता माईक आपण कसं सेट करायचा ते बघू. आता फक्त एकच माईक बघू आपण, कारण सगळे कनेक्शन सारखेच आहे. एकमध्ये लावला, साधारण गेन मीडियम ठेवायचा, सगळे आवाज मीडियम करून घेऊ. हा ऑक्स आहे, हा पॅन, म्हणजे याच्यामध्ये आपण तीन प्रकारचे आवाज तयार करू शकतो. तिन्ही ठिकाणी अलग अलग आवाज जाईल. जिथे आपल्याला बेस जास्त, पखवाजचा जास्त आवाज द्यायचा असला त्यालाच फक्त पखवाजचा जास्त आवाज जाईल. त्याला आपण गायनाचा आपण जिथं समजा आपल्याला जास्त लागतं तिथंच जास्त जाईल, बाकीचं कमी करू शकतो. म्हणजे आपण याच्यात तीन प्रकारचे आवाज सेट करू शकतो या मिक्सरमध्ये. त्याच्यामध्ये आपण मिड आहे, मिडमध्ये आपण शार्प, ट्रबल आणि बेस हे सेट कसे करायचे हे बघू.
खालचं कष्ट खाल दाखव.
हां, पहिल्यांदा आपण सगळे मिडमध्ये ठेवू, मीडियम वरून आवाज देऊ. हा इको, प्रत्येक माईकचा अलग अलग इको आहे आणि हा मास्टर इको, मास्टर हा एफ एक्स मास्टर इको आणि हे इकोचं सेटिंग, हे पण मिडमध्येच पाहिजे, मीडियममध्ये. मीडियम मिड आणि मीडियममध्ये फरक आहे. रिपीट आणि डिले. रिपीटमध्ये काय होते, आवाज आवाजाचं अंतर वाढते, हॅलो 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 असं जास्त अंतर वाढते जास्त दिल्यावर. आणि डिलेमध्ये आवाज असा हॉल सगळा घुमतो. हे मीडियम साधारण ठेवायचं. इकडे आपल्याला सेट करता येते आणखी. आता आवाज बघू. हॅलो हॅलो, थोडंसं बंद ठेवा एकदा आपण हे कसं आहे. यामध्ये एक लाईन आहे आउटपुट कनेक्शन माईकचे आणि एक माईक आहे. तर या ठिकाणी आपल्याला क्वालिटी मिळत नाही, जशी माईकची क्वालिटी या या ठिकाणी चांगली येते. तर आपल्याला स्वरयंत्र किंवा दुसरं काही जर जोडायचं असलं आपण इथं जोडू शकतो, त्याच्याकरता आहे. आणि हे फक्त माईकसाठी आहे.
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. आता हे आवाजाचं लेवल झालेलं आहे. या हिरव्या आवाज हिरव्या लाईनमध्येच आवाज द्यायचा, इकडे प्लस आवाज द्यायचा नाही, ओव्हरलोड यांना आवाज खराब होतो. लेवल एवढंच ठेवायचं हिरव्यामध्ये. आता यामध्ये मिड बघा, शार्प बदलला आवाज. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, स्पष्टता वाढते याच्यामध्ये, पण ह्या साधारण एवढा ठेवायचा. ट्रबल ट्रबल वगैरे आपल्या लेडीजचा आवाज असला तर ट्रबल एव ट्रबल एवढाच ठेवायचा, आणि जेंट्स माणसाचा आवाज असला थोडासा तर ट्रबल थोडं द्यायचं एवढं. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, बेस रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, एवढं द्यायची गरज नाही, एवढ्याच ठेवायचं फक्त ह्या आवाजासाठी, गायक वगैरे किंवा वक्ता वगैरे असलं असले तर. आता याच्या याच्यामध्ये आपल्याला भजन करायचं असलं तर त्यामध्ये पखवाज किंवा काय तबला वगैरे, तबल्याचा आवाज कसा ठेवायचा ते आपण बघू.
दोन लाख घ्या, दोन
दोनदा घेऊ का?
तो गायकाचा झाला पहिला.
नाही नाही या यामध्येच करतो, यामध्ये सांगतो है ना, यामध्ये सांगतो.
हां हां.
आता हा आवाज गायकाचा झाला. आता हाच आवाज आपल्याला जर तबल्याला किंवा मृदंगाला द्यायचा असला तर सेटिंग कसं करायचं, या तीनमध्येच आहे फक्त हे, हे बाकीच लेवल आहे बरोबर. याच्यामध्ये तबला असला तर हे कडकपणा वाढवायची, त्याचा कडकपणा असा ठेवायचा. सिंगल माईक असला तर सिंगल माईक असला तर असा बेस बेस पूर्ण कमी करून करायचा, बेस पूर्ण कमी करायचा, शार्प आणि ट्रबल द्यायचा एवढा साधारण. आणि जर सिंगल माईक असला तर त्या त्यामध्ये बेस पण आला पाहिजे है ना, त्याच्यामध्ये आपण थोडासा बेस द्यायचा. मग जास्त दिला तर आवाज तेवढा थोडा कमी करायचा, एवढा मिडियम द्यायचा जसं आपल्याला, कारण हे माईकवर पण आहे, माईकची क्वालिटी जशी आहे तसं आपल्याला इथं सेटिंग करावं लागते. जर कडक एखाद्या माईकमध्ये ट्रबल जास्त असलं इथं ट्रबल क ट्रबल कमी द्यावं लागेल, बेस असला एखाद्या इथं बेस कमी द्यावा लागेल, ते ते पाहून करायचं आवाज आपल्या क्वालिटी ऐकून. तर अशा प्रकारचे सेटिंग आहे. आपण ऑक्स लावलेलं नाही, ऑक्स आणि हे पॅन हे फक्त हे मिडमध्ये ठेवायचे सगळे, कारण हे मिड म्हणजे दोन्हीकडे लेफ्ट आणि राईट, हे जे लेफ्ट राईट दोन आहे हे दोनसाठी आहे. आपण जर इकडचा कमी केला आवाज तर याचा आवाज कमी जातो राईटमध्ये.
हा जर असा केला तर इकडचा आवाज कमी जातो.
कमी झालं.
कमी झाला बघा, इकडचं पूर्ण बंद झाला. आता आता बघा दोन्हीचा दोन्हीकडचा सेम आहे, लेफ्ट राईट. ते मीडियम ठेवायचं. जेव्हा आपल्याला ऑक्स म्हणजे अलग अलग आवाज द्यायचे असले तेव्हा याचा उपयोग करायचा. शक्यतो सगळ्या बटना मीडियम करून ठेवायचा, याला काही फरक पडत नाही. आपला मेन बटन आपली ही ही असते. हां, हा इफेक्ट. आता इफेक्ट बघा याच्यामध्ये. आता हे सेटिंग मृदंगाचं किंवा तबल्याचं आहे. आता आपण गायकाचं सेटिंग बघू. यामध्ये थोडासा इफेक्ट लागतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी मास्टर, रामकृष्ण हरी. हा मीड म्हणजे मीडियम आहे आणि हा पण मीडियम आहे. आता एवढी क्वालिटी साधारणतः जास्त झाली आहे, कमी ठेवायची. रामकृष्ण हरी. ठीक आहे. प्रत्येकाचा इको अलग अलग आहे माईकचा. यामध्ये आपल्याला जास्त द्यायचं असलं इथून करू शकतो. हे सेटिंग आपलं असंच ठेवायचं. मास्टर, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आता बघा रिपीट जास्त केला तर काय होतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, त्याचं अंतर वाढते. रामकृष्ण हरी, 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 साधा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, असा मीडियम मीडियम ठेवायचा. तर अशा प्रकारचं एकोचं सेटिंग आहे. रामकृष्ण केला. यामध्ये बघा सगळ्या बटनाला कलर आहे. हा ऑक्सचा कलर आहे, मास्टर आहे याचा, मास्टर याचा मास्टर हा ऑक्स. हे इको जर माहीत झालं आपल्याला, मास्टर आणि हे लेवल बटन. आता याच्यामध्ये आपल्याला रेकॉर्डिंग करायचं आहे.
खालचे पिवळे कसे?
पिवळे पॅन म्हणजे लेफ्ट राईटचा आवाज आपण अलग अलग करू शकतो.
हां, म्हणजे याच्यात का बॉक्समध्ये?
हो, तिकडे आपला आवाज समजा कोणत्या बॉक्समध्ये आपल्याला किती आवाज द्यायचा, कोणता द्या कोणता आवाज कसा द्यायचा बॉक्समध्ये. समजा या बॉक्समध्ये आवाज वेगळा येईल, त्या बॉक्समध्ये आवाज वेगळा येईल.
हे दोन्ही बॉक्स तर एकालाच जोडलेले आहे ना.
आता एकत्र जोडलं एकत्र आवाज येईल, पण समजा मशीन त्याला मशीन दुसरी लागेल आणि त्याला समजा अलग जर आपण ऑक्स दिला किंवा पॅनमध्ये जर आपण अलग लावले तर दोन्ही बॉक्स आपण अलग अलग करू शकतो.
हां. हम्म.
समजा कोणी म्हटलं आपल्याला माझा माझा पखवाजचा आवाज वाढवा, त्याचाच फक्त आवाज वाढेल, तिकडचा वाढणार नाही.
हम्म. हां.
म्हणजे असं त्याच्यासाठी हे दिलेलं असतं फक्त मिक्सरमध्ये. आता याच्यामध्ये आपण रेकॉर्डिंग करायचं आहे, तर हा आवाज रेकॉर्डिंग करायचा असला आपल्याला मोबाईलला वगैरे, तर याच्यामध्ये आउट हे ऑक्स आउट आहे, इथून पण तुम्ही बाहेर देऊ शकता, किंवा समजा याच्यातून पण आता इकडे कनेक्शन शिल्लक आहे आपल्याकडे, इथून पण देऊ शकता, किंवा हे हे पण कनेक्शन लेफ्ट राईट आहे, इथून पण देऊ शकता. तर हा आवाज आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये जाईल रेकॉर्डिंगसाठी. हे आता आपलं मोबाईलला कनेक्ट कनेक्टर होऊ शकतात हे पिन.
आहे ना. जर मोबाईलला हे लावले की ओके आवाज.
आता आता पूर्ण करून घ्या आणि आपण चेक करून बघू हे. रामकृष्ण हरी. आता यामध्ये आपल्याला इको सेटिंग कसा कसा करायचा, कुणाला करायचा, कुणाला द्यायचा. तर मृदंग मृदंगाला इको आपल्याला द्यायचा नाही, मृदंगाला किंवा तबल्याला आपल्याला इको द्यायचा नसला तर आपण त्याचा इको पूर्ण इथून बंद करायचा. प्रत्येकाचं एक कनेक्शन वेगळं आहे. आता याच्यामध्ये इको बंद झालेला आहे पूर्ण. तर पखवाजाला मृदंगाला फक्त इको द्यायचा नाही, गायकाला इको द्यायचा. आणि जो वक्ता आहे जर काही समजा प्रवचन वगैरे असं काही असलं त्याला इको थोडासा कमी ठेवा कमी ठेवायचा. कोरसला द्यायचा, सगळ्यांना इको द्यायचा, सगळ्यांना सारखा इको द्यायचा. त्याचं मास्टर आपण लेवल केलेलं आहे, एवढंच लेवल. आणि हे मीडिया म्हणतात.
हॅलो हॅलो, इको जास्त आलाय का ना? हां, हॅलो हॅलो, थोडा हॅलो. हा हा हा. माईक लगेच तोंडाजवळ धरायला पाहिजे का असा? आवाजानुसार आहे ना, जसा क्वालिटी असेल माईक त्याप्रमाणे. हा हा. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, कर कटेवरी ठेवोनिया, कर कटेवरी ठेवोनिया, तुळशी हार गळा काशे पितांबर, तुळशी हार गळा काशे पितांबर. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, कर कटेवरी ठेवोनिया, तुळशी हार गळा काशे पितांबर, तुळशी हार गळा काशे पितांबर.